ओम शांती. आज आहे 6 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, श्रीमतावर भारताला स्वर्ग बनविण्याची सेवा करायची आहे. अगोदर स्वतः निर्विकारी बनायचे आहे आणि मग दुसऱ्यांना सांगायचे आहे. प्रश्न आहे, तुम्हा महावीर मुलांना कोणत्या गोष्टीची पर्वा करायची नाही? फक्त कोणत्या गोष्टींची तपासणी करत स्वतःची काळजी घ्यायची आहे? उत्तर आहे, जर कोणी पवित्र बनण्यामध्ये विघ्न घालत असेल तर तुम्हाला त्याची पर्वा करायची नाही. फक्त हे तपासा की मी महावीर आहे, मी स्वतःला फसवत तर नाही ना? मला बेहदचे वैराग्य येते का? मी इतरांना स्वतः सारखे बनवितो का? माझ्यामध्ये क्रोध तर नाही आहे ना? जे दुसऱ्यांना सांगतो ते मी स्वतः करतो का? धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. नेहमी याच नशेमध्ये अथवा आनंदामध्ये राहायचे आहे की आपण 21 जन्माकरिता बेहदच्या बाबांचे वारसदार बनलो आहोत. ज्यांचे वारसदार बनलो आहोत त्यांची आठवण देखील करायची आहे आणि पवित्र देखील जरूर बनायचे आहे. 2. बाबा जी श्रेष्ठ कर्मे शिकवत आहे तीच कर्मे करायची आहे. श्रीमत घेत राहायचे आहे. आजचे वरदान आहे, स्थूल देश आणि शरीराच्या स्मृतीपासून दूर सूक्ष्म देशाचे वेशधारी भव. जसे आजकालच्या दुनियेमध्ये जसे कर्तव्य तसा वेश धारण करतात, तसे तुम्ही देखील ज्यावेळी जे कर्म करू इच्छिता तसा वेश धारण करा. आत्ता आत्ता साकारी आणि आत्ता आत्ता आकारी असे बहुरूपी बना तर सर्व स्वरूपांच्या सुखांचा अनुभव करू शकाल. हे आपलेच स्वरूप आहे. दुसऱ्यांची वस्त्रे फिट होऊ देत किंवा न होऊ देत, परंतु आपले वस्त्र सहजच धारण करू शकता. म्हणून या वरदानाला प्रॅक्टिकल अभ्यासामध्ये आणा तर अव्यक्त मिलनाचे विचित्र अनुभव करू शकाल. स्लोगन आहे, सर्वांचा आदर करणारेच आदर्श बनू शकतात. सन्मान द्या तेव्हा सन्मान मिळेल. ओम शांती.